जास्त बोलणार नाही. इथे आता अमोल कोल्हेंना बोलायचंय, मंगलदाजी बांदाल आहेत, परंतु आम्हाला बोललं पाहिजे. अतुल शेठला, सत्यशीलला मला बोललं पाहिजे, बरोबर का नाही? काळजी करायचं कारण नाही. शिवछत्रपतींचा हा जुन्नर तालुका आहे आणि शिवछत्रपतींचा आपला मावळा जुन्नर तालुक्याचा, तुमच्या आमच्या जुन्नर तालुक्याचा भूमिपुत्र अमोल कोल्हे या ठिकाणी उभा आहे. आणि म्हणून तुमच्यासाठी सांगितलं पाहिजे, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आदरणीय पवार साहेबांनी दिलेला, राहुल गांधी यांनी दिलेला उमेदवार या जुन्नर तालुक्याचा भूमिपुत्र अमोल कोल्हे या ठिकाणी उपस्थित आहे. डॉक्टर आहे, सगळे सगळ्या काही कमी नाही आणि जुन्नर तालुक्याचा भूमिपुत्र आहे. आज मला तुमच्या पुढे भाषण करताना सांगताना हे सांगितलं पाहिजे, अतुल बेनके असेल, सत्यशील दादा शेरकर असेल आणि संजय काळे असेल, जुन्नर तालुक्यातली काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस एक येतील आणि अमोल कोल्हेंच्या मागे उभी आहे. तालुक्यामध्ये आता ही सभा पाहतो, ही विजयाची सभा आहे की प्रचार सभा आहे, असा प्रश्न मला पडलेला आहे. आणि म्हणून माझ्या तुमच्या माझ्या जुन्नर तालुक्याचा भूमिपुत्र छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आपल्याला दिल्लीमध्ये करायचं आहे आणि तिथे मानाचा मुजरा तिथे दिल्लीमध्ये निश्चित सगळ्यांना आपल्याला द्यायचा आहे. शिवछत्रपतीचं नाव रोशन करायचं आहे. म्हणून धनुष्य न बघता मनुष्य बघा. माझी माझ्या शिवसैनिकांना देखील विनम्र प्रार्थना आहे, विनंती आहे, ते माझे मित्र आहेत, भाजपला आहे, की फक्त माझ्या जुन्नर तालुक्यातल्या जनतेने फक्त माझ्या जुन्नर तालुक्याचा भूमिपुत्र आहे म्हणून उभं राहावं. सत्यशील दादा, अतुल शेठ, सगळे आम्ही एक आलो. गणपतराव फुलवडे आहेत, स्टेजवरचं सगळं पगले रिपब्लिकन पक्ष आहे, सर्व जनता एक झालेली आहे. प्रश्न एक आहे, आम्ही गावोगावी सकाळपासून फिरतोय, सगळं पाहतोय, महिला भगिनी असतील, युवक असतील, सगळ्या पक्षाची लोक असतील, वयोवृद्ध असतील, सर्वांनी उत्स्फूर्त असा प्रचंड प्रतिसाद आहे. माझ्या जुन्नर तालुक्यातल्या जनतेने, शिरूर मतदारसंघाने ही निवडणूक ताब्यात घेतलेले आहे, लोकांच्या हातात राहिले, नेत्यांच्या हातात राहिलेले नाही. म्हणून मला खात्री, आता फक्त आपल्या इज्जतचा सवाल, इज्जत म्हणजे विजय होणारच आहे आपला नेता, आपला अमोल शेठ. माझ्या जुन्नर तालुक्याचं लीड एवढं दिलं पाहिजे की दुसऱ्या तालुक्याला लीड तोडता आलं नाही पाहिजे, एवढं लीड माझ्या जुन्नर तालुका दिल्याशिवाय राहणार नाही. आणि मला खात्री, अभिमान आहे की तुम्ही सगळं तुमचा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्ही पाहतो, तालुक्यामध्ये सगळ्या गावागावामध्ये सगळे बाहेर पडलेत. आणि म्हणून आज माझ्या शेतकऱ्यांच्या डोळ्याचे अश्रू पुसण्यासाठी आज ह्या वर्षी पाहिलं कांद्याच्या बाबतीत, आज चार वर्ष पाहिलं आपल्या, मी मार्केट कमिटीचा तुमच्या आशीर्वादाने सभापती आहे, या महाराष्ट्रामध्ये कांदा मोठ्या प्रमाणात होतो. पवार साहेब होते तेव्हा कांदा कसा काय भाव होता, कांद्याची पुण्य म्हणून गाड्या घेतल्या लोकांनी, बंगले बांधले. आज माझ्या शेतकऱ्यांना साडेचार पाच वर्ष झाले भाजीपाल्याला भाव नाही, कांद्याला भाव नाही, उकिरड्यावर कांदे फेकले, डोळ्यात अश्रू पुसायला कोणी नाही.
दो एक दोन कोटी लोकांना रोजगार देऊ म्हणून सांगितलं, रोजगार नाही. आर्थिक बेरोजगारी आली, आर्थिक मंदी आली. अर्थतज्ञ रघुराम राजन यांनी सुद्धा सांगितलं, कशाला काय आहे, कशालाही नाही. व्यापाऱ्यांना देखील जीएसटी असेल, नोटाबंदी असेल, सर्व धंदे बुडाले. अच्छे दिन नाही. खऱ्या अर्थाने या भारतातल्या जनतेचं सरकार येण्यासाठी आदरणीय राहुल गांधी, पवार साहेब, रिपब्लिकन आणि रयतेचं राज्य येण्यासाठी आपण अमोल कोल्हेंना विजयी करावं. आणि मला तुम्हाला हात जोडून विनंती करतो की माझ्या जुन्नर तालुक्याच्या पेट्या जेव्हा फुटतील तर शिरूर तालुक्याच्या पुणे जिल्ह्याचे डोळे विस्फारल्याशिवाय राहणार नाही, असं यश तुम्ही द्या, असे तुम्ही प्रचंड अशा प्रकारे विजय करा. सगळे मंडळी या ठिकाणी आहेत, मी जास्त बोलणार नाही. शिवाय मातेच्या ठिकाणी पुढचा शिवजयंती उत्सव आपले खासदार अमोल कोल्हे यांच्या उपस्थितीत या ठिकाणी भव्य प्रमाणात साजरा केला जाईल. शिवाय मातेचा आशीर्वाद या आपल्या अमोल कोल्हेंना असेल आणि छत्रपतीचं नाव मोठं करण्याचं काम तुमच्या हाती आहे, ही विनंती करतो. निश्चित आपला उमेदवार विजय होणार आहे. फक्त सगळ्यांनी जाते आपण आवश्यक म्हणजे तुमचे बाकी तालुक्यामध्ये सुद्धा कोण नातेवाईक असतील, मित्र असतील, सर्वांनी पाहावं, आपल्या उमेदवाराला विजय करावं. आम्ही सगळे बरोबर आहेत, मनाने आहे, केवळ स्टेजवर नाही, काळजी करायचं कारण नाही, केवळ स्टेजवर नाही, अगदी निश्चित आहे. आणि तुमच्यासाठी आपल्यासाठी आपला उमेदवार आपण विजय करावा. धन्यवाद.